जास्त त्वरण बांधील शिवन राजन सोहळा मराठी मातीचा सण हो आला रे त्वरण जास्त त्वरण बांधील छत्रपती झालं ग माय गुभ छत्रपती झाल ग माय छत्रपती झाल गे पालखिताल कोण सोबती मावळ सरदार अनबत्तीस मन सिंहासन त्यावरी बैसल कोनग रायगडाच्या सद्रेवर गर्दती शाहिरी ललकर संग नगार तू तारी वाद ती जन छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जै। खऱ्या अर्थाने शिवप्रभूंचा राज्याभिषेक हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सोनेरी पान आहे खऱ्या अर्थाने याच दिवशी शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं आणि एक सार्वभौम राजाची खऱ्या अर्थाने राज्याची घोषणा झाली उदरात माउली रहतेस सावली गडकोट रावळी शिवशंकर हा असा आपला राजा असा आपला छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पराक्रमासाठी जेवढं बोलू तेवढं कमी आहे कारण महाराजांचं नाव हा आपला आपल्यासाठी प्राणवायू आहे आणि महाराजांचं नाव आपला श्वास आहे राज्याभिषेक दिनाच्या सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा